कोथिंबिरीचे दर ऐकून ग्राहक झाले गंभीर, शेतकऱ्यांच्यात मात्र आनंदाचं वातावरण. पाऊस व ढगाळ वातावरणानं नासाडी बाजारातील आवक घटली. श्रीमंतांपासून ते गरिबांच्या स्वयंपाकात लागणाऱ्या कोथिंबीरच्या वाढत्या किमतीनं ग्राहकांच्या डोक्याला हात लावण्याची वेळ आलेली असून बाजारात व मंडईत कोथिंबीरचे दर ऐकून काय पेटली कोथिंबीर असं उद्गार महिला भगिनींकडून ऐकावयास मिळत आहे. कोथिंबीरची आवक कमी झाल्याने सध्या घाऊक बाजारात 40 ते 50 रुपये प्रति पेंडी दर असून किरकोळ विक्री मात्र करताना व्यापारी वर्गाला कसरत करावी लागत असून प्रति लहान पेंडी 20 ते 25 रुपये इतकी विक्री दर आहे. लिलावात कोथिंबीर खरेदी करण्यासाठी व्यापाऱ्यांची बोली लावण्याची जोरदार स्पर्धा होताना दिसत आहे. अगोदरच पश्चिम महाराष्ट्रात पावसाने अपेक्षेपेक्षा जास्त प्रमाणात हजेरी लावली होती. तसेच ढगाळ वातावरण निर्माण झाल्याने कोथिंबीर उत्पादक भागात शेतात अतिरिक्त पाणी साचून व पाण्याचा निचरा झाला नसल्याने शेतातील कोथिंबिरीच्या प्रमाणात मोठी घट झाली. त्यामुळे सध्या उन्हाळ्यापेक्षा जास्त दर कोथिंबिरीला मिळत आहे. प्रत्येकाच्या घरात नाश्त्यापासून जेवणाच्या आमटी, भाजी, भात यांसह भेळ, वडापाव अशा हॉटेल व्यवसायातील खाद्यपदार्थांमध्ये कोथिंबीर वापरली जाते. त्यामुळे साहजिकच मागणी नेहमी असते. कोथिंबिरीच्या भाववाढीनं मात्र सर्वसामान्य गृहिणींना स्वयंपाकात हात आखडता घ्यावा लागत आहे. अविरत पडणाऱ्या पावसानं आणि ढगाळ वातावरणामुळं कोथिंबीर जाग्यावर करपून गेली. साहजिकच बाजारातील आवक कमी झाल्यामुळे कोथिंबीरच्या दरात वाढ झाली असल्यामुळे शेतकरी वर्गात आनंद आहे, तर किरकोळ ग्राहकांनी मात्र कोथिंबीरसाठी हात आखडता घेतलाय. त्यामुळे शेतकऱ्यात खुशी तर किरकोळ विक्री ग्राहकात गम अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पॉवर आपल्या समाज मनाचं अचूक वेध घेणारं आपल्या हक्काचं न्यूज चॅनल power Marathi news या आपल्या यूट्यूब चॅनलला सर्च करून सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपला मोबाईल नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सेव्ह करा. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.